विशाळगडावरील परिस्थिती नियंत्रणात, विशाळगडावरचे अतिक्रमण सोमवारपासून काढणार, मुख्यमंत्री शिंदे यांचं आश्वासन. काँग्रेसशी एकनिष्ठ गद्दारी केली नाही, काँग्रेसचा कारवाईचा इशारा, आमदार सैरभैर, आमदार देतायत स्वतःच्याच प्रामाणिकतेचा दाखला. जरांगे बारामतीत आंदोलन करा, सदाभाऊ खोत यांचा खोचक सल्ला. ओबीसीनी तुमचं काय घोडं मारलंय, भुजबळ शरद पवारांवर संतापले. छगन भुजबळ शरद पवारांवर बोलले, विरोधक भुजबळांविरोधात एकवटले. लाडकी बहीण योजनेतला गोंधळ दूर, भावांनी दिली माहिती. मुख्यमंत्री शिंदेंची बुलेट सफारी, बुलेटवर बसून आषाढी यात्रेच्या तयारीची केली पाहणी. कोकणात पावसाचा जोर वाढला, मुसळधार पावसामुळे जनजीवन विस्कळीत, जगबुडी नारंगी नदीनं ओलांडली धोक्याची पातळी.